Welcome back to my Vidya YouTube channel. तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते माझ्या विद्या यूट्यूब चॅनलवर. सर्वांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? सगळे बरेच असाल. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करू. मी हा व्हिडिओ त्यांच्यासाठी केला आहे ज्या ज्या कोणी लेडीज असतील त्यांची आता डिलिव्हरी झाली असेल, त्यांची बाळ लहान असेल, तर आहे ना मी झिरो ते सहा महिन्यापर्यंत बाळाचं वजन कसं वाढवायचं हे मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून माझं एक्सपिरियन्स तुमच्यापर्यंत शेअर करते. तर कसं वाटलं हे वाटेल ते आता ह्या व्हिडिओतून तुम्हाला सांग, थंबनेल बघून तर तुम्हाला समजलंच असेल, तरी चला मी आता सुरू सांगायला सुरुवात करते. तर आहे ना झिरो ते सहा महिन्याच्या बाळाचं वजन कसं वाढतं, मी माझ्या बाळाचं वजन कसं वाढवलं, तर तुम्ही बघून तुम्हाला समजलं असेल की मग माझ्या बाळाचं आधी वजन असं होतं तर मी असं कसं वाढलं, तर आता सांगायला सुरुवात करते. तर आहे ना नऊ महिन्याची आपण सोनोग्राफी काढतो, त्या सोनोग्राफीमध्ये मला ना डॉक्टरांनी सांगितलं की तुझ्या बाळाचं वजन, माझं तेव्हा ना सोनोग्राफीमध्ये नऊ महिन्याच्या दोन, मी ना नऊ महिना लागून एक आठवडा झाला होता, तर सोनोग्राफी काढली तर दोन किलो चारशे ग्रॅम वजन होतं. तर डॉक्टर बोलले का व्यवस्थित वजन आहे आणि माझ्या मला खूप त्रास होत होता म्हणून आम्ही हॉस्पिटलला घेऊ गेलो आणि लगेच डिलिव्हरी केली. तर मग माझ्या बाळाचं तेवढंच वजन आलं, दोन किलो चारशे ग्रॅम होतं. ते झालं. तर आहे ना झिरो ते सहा महिन्यापर्यंतचं मी बाळात अजून तर माझी सांगतेच पुढे तुम्हाला. तर आहे ना तेवढं दोन किलो चारशे, तर तिथून मी माझ्या बाळाचं वजन कसं वाढवायला सुरुवात केली ते आता सांगते. त्याला काय ॲडमिट वगैरे केलं नाही किंवा काचा ठेवलं नाही की असं काही गरजच नव्हती, त्यामुळे मग मी स्वतःनी काळजी घेतली म्हणून माझ्या बाळाचं वजन तिथपर्यंत पोहोचलं. तर आता तुम्हाला सांगते की माझ्या बाळाचं मी वजन कसं वाढवलं. तर आहे ना जेव्हा आपल्याला डिलिव्हरी झाल्यानंतर आपले बाळाला आपण घरी घेऊन जातोय तर तेव्हा माझं समजा आता दोन किलो चारशे ग्रॅम वजन होतं. तर आहे ना डॉक्टर तेव्हा दोन कसं डॉक्टर माहिती आहे का प्रत्येक महिलेला असं सांगतात की जोपर्यंत आपल्या बाळाचं वजन अडीच किलोपर्यंत, अडीच किलो आहे त्यांना ठीक आहे, अडीच किलोपर्यंत बाळाचं वजन नाही आहे तोपर्यंत रोज आंघोळ घालायची नाही. हे कधी डिलिव्हरी झाल्यानंतर. तर आहे ना माझं माझ्या बाळाचं दोन किलो चारशे ग्रॅम वजन होतं, तरी सुद्धा मी त्याला एक दिवस, मला डॉक्टरांनी सांगितलं नाही की तू आंघोळ वगैरे घालू नको, पण मी स्वतः समजून घेतलं की जर मी आंघोळ रोज घातली बाळाला तर वजन वाढणार नाही. त्यामुळे ना मी एक दिवसाआड बाळाची त्यावेळी, हां त्यावेळी डिलिव्हरी डिलिव्हरी झाल्यानंतरची बात सांगते तुम्हाला, तरी ना तेव्हा मी ना एक दिवसाआड आंघोळ घालायची. ते झाल्यानंतर ना माझ्या बाळाचं वजन अडीच किलो झालं, म्हणजे पावणे तीन किलो झालं तेव्हा आम्ही ॲक्च्युली चालू केलं होतं, पावणे तीन किलोची झाली. त्यानंतर आहे ना मी रोज आंघोळ घालायला सुरुवात केली. ते झालं. त्यानंतर तिला मी दूध कशी पाजते आणि मी माझ्या मुलीला अंगावरचं दूध पाजते माझ्या बाळाला.
तर आहे ना काही म्हणजे कसं असतं, काही काही महिलांमध्ये महिलांना ना डिलिव्हरीनंतर दूध नसतं तर त्यांना बाहेरचं दूध वापरतात ना, तर त्यांच्यासाठी पण सांगते आणि जे अंगावरचं पाजतात ना त्यांच्यासाठी सांगते की जे कोणी महिला म्हणजे अंगावरचं दूध पा बाळाला पाजत असतील तर त्यांनी आहे ना दूध कसं पाजायचं, दोन्ही साईडनी बाळाला जेव्हा पण आपण दूध बा पाजायला सुरुवात करू ना तेव्हा पण दोन्ही साईडचं व्यवस्थित पोट भरेल असं दूध बाळाला पाजायचं. पोट भरून दूध पिलं तर नक्की वजन वाढतं. आणि त्यानंतर आंघोळ कशी घालायची ते तुम्हाला सांगते. आणि जे कोणी पावडरीचं दूध पाजत असतील किंवा बाहेरचं गाईचं वगैरे वापरत असाल तरी पण बाळाला पोट भरून दूध पाजायचं. जेव्हा थोडं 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 करून का होईना पण त्याला पोट भरून दूध पाजायचं. दूध पाजून झाल्यानंतर ना पाठी टाकायचं, डॉक्टर सांगतात तर तसं मी तुम्हाला तर मी करते, माझ्या बाळाचं मी तसं केलं म्हणून मला रिझल्ट मिळाला म्हणून तुम्हाला सांगते. तर ना दूध पाजल्यानंतर बाळाचा पहिले ढेकर काढून घ्यायचा, ढेकर दिला बाळाने का खाली ठेवायचं, छानपैकी त्याला खेळू द्यायचं आणि मग झोपायचं. आणि मेन म्हणजे लहान जेव्हा बाळ असतात ना दोन महिन्याची तीन महिन्याची, त्यांना झोप जेवढे ते झोपतात ना तेवढे त्यांना झोपून द्यायचं. जास्तीत जास्त तरी बाळ दोन महिन्यापर्यंत खूप झोपतात, काही बाळ तर खूप झोपतात, काही बाळ जास्त झोपत नाही, पण ना माझी मुलगी खूप झोपायची, तर झोपून द्यायचं. आणि उठलं का लगेच त्यांना फिडिंग व्यवस्थित करायचं, दोन्ही साईडनी व्यवस्थित दूध पाजायचं किंवा तुम्ही वरचं दूध देत असाल ते सुद्धा व्यवस्थित पाजायचं. ते झालं. त्याच्यानंतर आहे ना आंघोळ कशी घालायची हं का, जेव्हा आपण रेग्युलर आंघोळ घालतो तेव्हा कशी करायची, तर आंघोळ घालायच्या आधी आपण काय करतो मॉलिश. तर मॉलिश करायला मॉलिश व्यवस्थित घालायची. तर मी मॉलिश करायला ना माझ्या बाळाला कोणतं तेल वापरते ते पण तुम्हाला सांगते. मी हिमालया बेबी ऑइल ते तेल मॉलिशसाठी वापरते. माझ्या मोठ्या मुलासाठी पण मला त्याचा रिझल्ट मस्त खूप छान आला होता. त्याच्याने ऑइलीपणा राहत नाही, पुळ्या लहान येत नाही किंवा स्किनसुद्धा मस्त ग्लो करते. परत ला अंगाला असं म्हणजे असं त्याच्याने ना पुळ्या वगैरे येत नाही आणि लाल लाल चेहरा वगैरे किंवा स्किन लाल वगैरे पडत नाही. खूप त्याच्याने रिझल्ट भारी येतो आणि तब्येत वगैरे मस्त त्याच्याने होते, म्हणून मी माझ्या मुलीला तोच तेल यूज करते. तरी ना मॉलिश कशी करा, मॉलिश आपण जेव्हा बाळाला सकाळी मॉलिश केली, मॉलिश केल्यानंतर बाळाला लगेच आंघोळ घालायची नाही. तर काय करायचं, मॉलिश केली की अर्धा किंवा एक तास, मी माझ्या मुलीला एक तासानंतरच आंघोळ घालते. मॉलिश केल्यानंतर अर्धा तास आंघोळ घा-, मॉलिश करते, नंतर अर्धा तासांनी तिला मी म्हणजे दूध वगैरे पाजून परत झोपवते. झोपवल्यानंतर जेव्हा ती उठते ना, उठवून परत दूध पाजायचं, व्यवस्थित पोट भरलं असं दूध पाजायचं आणि लगेच आंघोळ घालायची. आंघोळ घातल्यानंतर काय करायचं आता ते तुम्हाला सांगते. कुणी तुम्ही ना बाकीचे म्हणजे काय करतात पाळण्यामध्ये झोपतात, काही बाळं खाली झोपतात, पण त्यांना सुद्धा सांगते का जे कोणी खाली झोपत असेल ना तर जेव्हा बाळाची आपण आंघोळ घालतो ना तेव्हा त्यांनी काय करायचं, आंघोळ घातल्यानंतर ना पाळण्यात नाही तर झोळीमध्ये झोपवायचं. आणि ते कसं होतं त्याला ना पूर्ण कपड्यांनी पॅक करायचं. जेव्हा बाळ लहान असतं ना तर त्याला पूर्ण म्हणजे आंघोळ घातली की झोळी टाकायच्या आधी ना पूर्ण कपड्यांनी असं पॅक करायचं, ब्लँकेट वगैरे घ्यायचा पूर्ण झोळीमध्ये असं त्याला गरमी, त्याला गरमी दिली ना, जेवढं बाळाला गरमी द्याल ना तेवढं म्हणजे आंघोळ केल्यानंतर गरमी जेवढी भेटते ना तेवढ्याने बाळाची तब्येत खूप छान होते.
आणि मग तसं झोळी टाकायचं त्याला, तसं छानपैकी झोप म्हणजे लक्षात ठेवायचं का बाबा आज आंघोळ घातली तर बाळ इतक्यापर्यंत झोपलंय, तर त्याला ना तसं प्रकारे झोपूच द्यायचं. उठलं तरी झोळी फिरवत राहायची, झोळी फिरवत राहायची, त्याला तसं करून झोपी द्यायचं. तो बाळ जोपर्यंत व्यवस्थित झोपतं त्याला उठवायचं नाही आणि नंतर तो उठल्यानंतर मग त्याला परत व्यवस्थित दूध पाजायचं. तर हे झालंय तुम्हाला सांगते काय ह्या मेन काय मॉलिश आहे, अंघोळ आहे आणि दूध वेळेवर तुम्ही व्यवस्थित पाजायचं. आणि जेव्हा दोन तीन महिन्याची बाळ असतात ना तेव्हा बाळाला कंटिन्यू थोडं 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 वेळाने दूध पाजत राहायचं, तेव्हाच बाळाचं पोट भरतं, तेव्हा त्यांची तब्येत होत जाते. आणि ह्या जर गोष्टी वेळेवर केल्यात ना तर तुम्हाला खूप माझ्यासारखा, आता माझ्या माझी मुलगी तेव्हा होतं दोन किलो चारशे ग्रॅम, कधी जेव्हा झाली तेव्हा दोन किलो चारशे ग्रॅम वजन होतं. आणि आता आहे ना साडेतीन वर्ष सॉरी साडेतीन महिन्याचे झाले तर तिचं वजन आहे पावणे सहा किलो. तर तुम्ही बघा किती फरक पडलाय, साडेतीन महिन्यातच तू बाळाचं माझ्या किती फरक पडलाय. हे एवढ्या गोष्टी मी वेळेवर करते तर माझ्या बाळाचं मला इतका फरक भेटलाय. म्हणून तुम्हाला सांगते का म्हटलं माझ्या बाळाचं आज एवढं कमी वजन होतं तर मी कशा प्रकारे केलं, तर म्हटलं तुमच्यासाठी शेअर करावं. आणि तुमच्या पण बाळाचं कमी असेल तर वाटत असेल कुणाला की माझ्या बाळाचं इतकं कमी वजन आहे ते, ते मी कसं वाढवू, त्यासाठी मी तुम्हाला वे-, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचा प्रयत्न केला आहे की तुमच्या पण बाळाचं अशा प्रकारे ह्या टिप्स करा, तेव्हा तुमच्या बाळाचं वजन वाढेल, नक्की वाढेल शंभर टक्के. कारण की माझ्या मुलीचं ना मी असंच करते, मी काय कोणते औषध वगैरे वाप-, घेतलं नाही किंवा काहीच नाही किंवा ट्रीटमेंट हॉस्पिटलला वगैरे काही ठेवली नाही. ह्या घर घरगुतीच आपल्या स्वतःच्या ह्या व्यवस्थित असं दूध वगैरे दूध पाजलं, मॉलिश व्यवस्थित केली, आंघोळ घेऊन व्यवस्थित त्याला गुंडून ठेवलं तर आहे ना बाळाचं नक्की रि-, वजन वाढेल. हे मला रिझल्ट आले म्हणून मी तुमच्यापर्यंत शेअर केले ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर आहे ना अशा प्रकारे तुम्ही पण करा. आणि आता माझ्या मुलीचं म्हणजे आता चार महिने अजून पूर्ण नाही झालेत, आत्ताशी साडेतीन महिने झालेत. तर आहे ना असं करायचं बाळाचं वजन तुम्ही काय करायचं, प्रत्येक आई काय करतात ना व्यवस्थित दूध वगैरे पाजत नाहीयेत, परत जे वरचं दूध देतात ना ते पण थोडं पाजलं की झालं, तसं नाही करायचं. बाळाला पोट भरून पिलं कसं समजायचं का बाळाचं पोट भरलंय, पोट भरलंय कसं समजायचं, आपण दूध पाजल्यानंतर बाळ बघायचं किती म्हणजे झोपतं का, ते मस्ती करतं का, रडतं का. आता रडण्यावरून लगेच समजतं की बाळाचं पोट भरलेलं नाहीये. त्यानंतर एक दुसरी गोष्ट म्हणजे बाळाला दूध पाजून पण खूप वेळ झालाय, म्हणजे असं बाळ झोपतच नाहीये तरी समजायचं की बाळाचं पोट भरलेलं नाहीये, ही गोष्ट. तर ह्या गोष्टी व्यवस्थित करा तर तुमच्या बाळाचं नक्की वजन वाढेल. तर आहे ना माझी मूल म्हणजे माझं जे पहिलं बाळ होतं ना त्याला पण मी असंच केलं. त्यावेळी पण मला आई वगैरे अशा बाकीच्या गोष्टी, आजी वगैरे त्या सगळ्या मॉलिश वगैरे करायच्या, पण त्यांच्याकडून मला शिकायला भेटलं आणि मी तशा प्रकारेच जसं माझ्या पहिल्या बाळाचं मी वजन व्यवस्थित ला-, कमी होते तेव्हा त्याचं ना अडीच किलो वजन होतं माझ्या पहिल्या बाळाचं, आणि मग तेव्हा पण त्याचं पण असंच महिन्या महिन्याला वजन वाढत गेलं. तर मी पण त्यावेळी पण मी तसं त्यांच्या आजीनी वगैरे मला डॉक्टरांनी सांगितलेलं होतं तशा पद्धतीने केलं तर माझ्या बाळाचं वजन वाढलं. त्या त्यातच मी रिझल्ट आता हा इथं वापरल्या, म्हणजे तशा प्रकारे मी ज्या टिप्स होत्या त्याच इथं माझ्या दुसऱ्या मुलासाठी पण वापरल्या, तर तशा पद्धतीने त्याचं वजन ना खूप भारी झालं. म्हणून मला असं वाटायचं की माझ्या म्हणजे जो माझा अनुभव आहे तो तुमच्यापर्यंत ह्या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करावा. ज्या कोणी महिला डिलिव्हरी झाल्या असतील ना आणि त्यांच्या पण बाळाचं वजन कमी असेल तर त्यांना पण वाटत असेल का आमच्या बाळाचं वजन वाढवायचं आहे तर काय करावं, त्यासाठी मी ह्या व्हिडिओच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे की ह्या टिप्स तुम्ही फॉलो करा तर नक्की तुमचं पण वजन वाढेल, म्हणजे तुमच्या बाळाचं वजन वाढेल. आणि प्लीज ना जेव्हा बाळ म्हणजे असं जेव्हा डिलिव्हरीनंतर बाळाचं वजन कमी असतं ना तर प्लीज आईने ना लक्ष म्हणजे असं मुलांची खूप काळजी घ्या, दुर्लक्ष करू नका. जेव्हा दोन महिन्याची बाळ असतात ना त्यांना खूप काळजी घ्यावी लागते, बाळ व्यवस्थित झोपतं की नाही, दूध पितं की नाही. आता मी सुद्धा एक आई झाली आणि मला पण दोन मुलं झाले तर मला हा अनुभव आहे ना त्या गोष्टीचा, म्हणून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. तरी ना बाळ व्यवस्थित का माहिती का, जर बाळ दूध पिवून आणि ढेकर जर काढलं नाही ना तेव्हा पण बाळाचा श्वास घ्यायला वगैरे त्रास होता. माझ्या पहिल्या बाळाच्या वेळी तसं झालं होतं, ढेकर काही वेळेस ना बाळ ढेकर देत नाही, मग त्यांना श्वास घ्यायला ना खूप त्रास होतो. आणि ना जर ढेकर का काढायला सांगतात डॉक्टर, ढेकर जर म्हणजे असं ढेकर जर दूध पिला नाही तर त्यांनी काढलं तर पचनक्रिया व्यवस्थित होते आणि परत आहे ना कप छातीमध्ये कप तयार होतात ना ते कप होत नाहीये. तर आहे ना मग तुम्ही काय करायचं, दूध पिला की पहिले ढेकर काढून घ्यायचा, मग कप वगैरे बाळाला होणार नाही. तसंच मी माझ्या बाळाचं करते. आणि आता ती साडेतीन महिन्याची झाली ना तरी मस्त गुटमुट तब्येत आहे. मला ना असे खूप म्हणजे महिला वगैरे परत आजूबाजूची माणसं वगैरे बोलायची की तुझ्या म्हणजे बाळाचं ना खूप भारी वजन आहे, तू कसं काय करते, त्याचं वजन इतकं कसं काय, आणि लगेच तू जेव्हा तू डिलिव्हरी झाली तेव्हा बाळाचं वजन एवढं कमी होतं, आता कसं वाढवलं. म्हणून मग ना खूप तेव्हा असं त्यांना पण मी अशा पद्धतीने सांगितलं. आणि मग त्याच मला असं एक वाटलं की या ना आपण पण असा व्हिडिओ एक म्हणजे असं ब्लॉग बनवावा का ज्या मुल महिलांना ना त्याची गरज आहे असं. नंतर मी हे त्याच व्हिडिओ ह्या व्हिडिओतून सांगण्याचा प्रयत्न केला. तर तरी ना मग आता बघा, मग तुम्ही पण अशा पद्धतीने ह्या टिप्स फॉलो करा, मग तुमच्या पण नक्की बाळाचं वजन वाढेल, वाढेल शंभर टक्के. आणि मग काय माहिती का, मी जो हिमालया तेल तुम्हाला बोलली ना, हिमालया बेबी ऑइल असतो तो जर तो प्रत्येक मुलाला सूट होत होतोय असं कशावरून, तर तुम्ही दुसरं कोणतं वापरत असेल ना त्यातून तेलाने सुद्धा मालिश करू शकता, असं नाही की तो तेल वापरला पाहिजे. मी माझ्या पहिल्या बाळासाठी पण तोच यूज केला होता आणि त्यामुळे मला खूप रिझल्ट भारी आला आणि तोच मी आता तिच्यासाठी पण यूज केला तर खूप छान आहे. आणि तो तसं साबणाचा पण आहे, मी हिमालया साबणाचे प्रोडक्ट काय केले सगळे हिमालयाचेच वापरते. बा म्हणजे माझा मुलगा मोठा आहे ना त्याच्या त्याच्यासाठी पण मी पहिल्या तो झाला तेव्हा पण त्याला तेच प्रोडक्ट यूज केले आणि आता पण मी हिमालयाचेच वापरते दिदूला. तरी ना माझ्या मुली दोन्ही बाळांसाठी मी अशा प्रकारे ह्या टिप्स फॉलो केला तर नक्की त्या म्हणजे तेव्हा झि झिरो ते सहा महिन्याचे माझे दोन्ही बाळांचं वजन मी अशा प्रकारे वाढवलं. आता त्याचं वाढवलं होतं तसं, म्हणून मी असं टिप्स आता पण फॉलो केला तर तिचं पण तसंच वाढवलं, म्हणून मला तो रिझल्ट पहिल्या बाळाचा आला होता तसाच सेम आता मी असं टिप्स करते तर ती साडेतीन महिन्याची झाली तरी तिचं आता सहा पावणे सहा किलो वजन झालं आहे, तर मला खूप भारी रिझल्ट आला आहे. म्हणून मग तुम्ही पण अशा प्रकारे नक्की करा तर तुमच्या पण बाळाचं वजन वाढेल.
ह्या जर टिप्स फॉलो केल्या ना तर तुम्हाला वजन कमी होण्याची म्हणजे असं हेच राहणार नाही, वजन वाढतच जाईल अजून. आणि त्याच्यानंतर आहे ना, आणि तेच आता माझ्या मोठ्या बाळाचं पण मी सांगते का मी सहा महिन्यानंतर तर आपलं बाळ बघा दूधच पितं सहा महिन्यापर्यंत, आणि त्याच्यानंतर तर मग काय बाळ असतं थोडं नागलीची वगैरे पेज, परत बिस्किट, हे खूप सारे अशा पदार्थ, असं पातळ पदार्थ त्याला असतात, सॅरेलेक्स वगैरे, हेच वेळ चालू करायचं थोडं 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 का नाही पण त्याला सुरुवात करायची. आणि दूध पण तेव्हा पण दूध ना व्यवस्थित पाजत राहायचं बाळाला, नक्की व-, वजन ना लास्टपर्यंत टिकून राहतं. माझ्या बा-, मोठ्या बाळाचं पण होतं अडीच तीन वर्षापर्यंत खूप भारी वजन होतं, आता तो झाला आता चार वर्षाचा होईल तरी पण आहे, पण थोडं थोडं आता खायला कमीपणा करतो तो, दूध वगैरे काय पित नाही पण खायला वगैरे कमी करतोय. तर मी हे तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला की झिरो ते सहा महिन्याच्या बाळाचं वजन कमी म्हणजे डिलिव्हरीनंतर बाळाचं वजन कमी असेल तर ते वजन वाढवण्यासाठी काय केलं पाहिजे हे आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ माझा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि प्लीज माझ्या चॅनलला कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून तर प्लीज नक्की सांगा का आजचा आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला ते. चला भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.